नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळेच्या काही ठळक घडामोडींकडे. श्री साईनाथ सेवा समितीच्या 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन. शास्त्रीनगर येथील आरोग्य केंद्राच्या जागेवर भूमाफियांचं अतिक्रमण आणि राज्यभरात कोणती सरकार स्थापन होणार यावर जोरदार चर्चेस सुरुवात. श्री साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, वर्तकनगर इथे 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. हा विशेष सोहळा शनिवारी 23 नोव्हेंबर ते सोमवारी 25 नोव्हेंबर 2024 या कालावधीत साजरा केला जाणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात शनिवारी सकाळी 9:30 वाजता प्रसाद लाडू वाटप सोहळ्यानं होईल. सोमवारी सकाळी 10 वाजता साईबाबा पादुकांची भव्य पालखी मिरवणूक तसंच गायन, भजन आणि कीर्तन अशा भक्तिमय कार्यक्रमांची पर्वणी असेल. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे पवित्र स्मृतीस अभिवादन आणि विविध धार्मिक विधी. या प्रसंगी स्वर्गीय श्री बळीराम वासुदेव नईबागकर यांना विशेष श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. सर्व साई भक्तांना या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन श्री साईनाथ सेवा समितीनं
श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा 38वा वर्धापन दिन असून दिनांक 23 ते 25 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. साधारण आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीबाई नईबागकर हे सातत्याने 38 वर्ष या सर्व मंदिराची देखभाल करत होते. त्यानंतर प्रथमच आज आम्ही त्यांच्याविना हा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आमचे प्रमुख सल्लागार आमदार श्री संजयजी केळकर साहेब हे आमचे प्रमुख सल्लागार असून यांच्या माध्यमातून आता हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे तो आम्ही करीत आहोत. साधारण महाराष्ट्रातून ठाणे जिल्ह्यातून जवळजवळ 4 ते 5 भाविक लोक येथे दर्शनासाठी येतात. आम्ही इथे जसं इथे संपूर्ण कार्यक्रम हा धार्मिकरित्या पूर्ण केला जातो. 23 तारखेला श्री दत्तयाग यज्ञ सकाळी 8 वाजता सुरू होणार असून 25 नोव्हेंबर रोजी पूर्णाहुतीचा कार्यक्रम करणार आहोत. या दत्तयागासाठी साधारण 15 ब्राह्मण विधिवत पूजा करणार आहेत. त्यानंतर आपली श्री साईबाबांची पादुकांची पालखी मिरवणूक ही संपूर्ण वर्तकनगर परिसरातून जवळजवळ साधारण 3च्या सुमारास निघून ही मोठ्या प्रमाणावरती म्हणजे साधारण हजारो साई भक्त या पालखीमध्ये असतात. साधारण 2 ते 3च्या दरम्यान पालखी आपली संपूर्णपणे इथे रिटर्न येते, म्हणजे आपल्या मंदिराच्या आवारात पुन्हा पुन्हा येते. ही सर्व व्यवस्था आमच्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक स्त्री पुरुष म्हणजे लहान मुलांपासून लहान मुलांसाठी वेगळी लाईन असते, तसेच जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगळी लाईन केली जाते. अशा प्रकारे जेवढी उत्तम सोय आम्हाला करता येते ती आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत असतो.
केला आहे.
शास्त्रीनगर नंबर 1 मधील ठाणे मनपाच्या मोकळ्या भूखंडावर आणि विकास आराखड्यामध्ये आरक्षित असलेल्या रस्त्यावर भूमाफियांकडून अनधिकृत गाळे बांधण्यात येत आहेत. या जागेवर मुख्यमंत्र्यांच्या विशेष निधीतून ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि आरोग्य केंद्र उभारणीचा प्रस्ताव नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी मंजूर केला आहे. तशी वर्क ऑर्डरही निघाली आहे. या संदर्भात उपायुक्त वर्तकनगर सहाय्यक आयुक्तांकडे वारंवार तक्रार करूनही अतिक्रमणावर कारवाई होत नसल्यानं शास्त्रीनगरवासियांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. तर नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी आयुक्तांना निवेदन देऊन अतिक्रमण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून भूखंड मोकळा करण्याची विनंती केली आहे. शास्त्रीनगर हा विभाग कामगार वस्ती असलेला भाग आहे. येथील रहिवाशांना ठाणे महापालिकेच्या माध्यमातून चांगली आरोग्यसेवा मिळावी यासाठी ठाणे महापालिकेच्या मोकळ्या भूखंडावर आरोग्य केंद्र जगदाळे यांनी मंजूर केलंय. मात्र हा भूखंडच आता भूमाफियांनी गिळंकृत करायला घेतलाय. तर हत्तीपूलकडून शास्त्रीनगर नाक्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत वनविभागाच्या भिंतीला लागून असलेल्या मोकळ्या जागेवर ज्येष्ठ नागरिक कट्टा उभारण्याचा प्रस्तावही मंजूर आहे. या दोन्ही कामांना मुख्यमंत्र्यांचा विशेष निधी मंजूर झालाय. तशी वर्क ऑर्डरही निघाली आहे. मात्र आचारसंहिता असल्यानं काम सुरू करण्यास दिरंगाईचा फायदा घेत भूमाफियांनी या जागाच बळकवल्या आहेत. आरोग्य केंद्राच्या जागेवर गाळे बांधण्यात आलेत, तर ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या जागेवर अनधिकृत बांधकाम उभारणीस प्रारंभ झालाय. धक्कादायक बाब म्हणजे उपायुक्त वर्तकनगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्तांकडे तक्रार करूनही अद्याप कारवाई केलेली नाही. हनुमंत जगदाळे यांनी आयुक्तांना पुन्हा स्मरणपत्र देऊन कारवाईची मागणी केली आहे.
निवडणुकीच्या आचारसंहितेमुळं आम्हाला त्या ठिकाणी काम चालू करता आलं नाही, परंतु आत्ताच पुढच्या आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्या ठिकाणी काम चालू करणार होतो. पण त्यामध्येच निश्चितच त्या मोकळ्या जागेवरती आता काल परवामध्ये 3-4 गाळे करण्याचं काम काही स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणून हे काम प्रशासक वास्तविक पाहता ही तक्रार माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे ताबडतोब करावायची होती, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे मला त्यांच्यापर्यंत जाऊन ही तक्रार करता आली नाही. तरीसुद्धा निश्चितच आम्ही येत्या सोमवारी किंवा म्हणून मंगळवारी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हे निदर्शनास आणणार आहोत की अशा प्रकारची प्रवृत्ती अशा भागामध्ये सरकारी जागेवरती या ठिकाणी सार्वजनिक हिताचं काम होत असताना सार्वजनिक हित बाजूला ठेवून स्वहिताच्या कामासाठी जर कोणी अशा प्रकारे काम करत असेल तर त्यांच्यावरती त्या बांधकामावर कारवाई आणि त्या व्यक्तीवर कुठल्याही प्रकारची कडक कार्यवाही व्हावी अशा प्रकारची माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडं आम्ही सोमवारी मंगळवारी करणार आहोत. तत्पूर्वी ठाणे महापालिकेचे आयुक्त अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, अतिक्रमण विभागाचे प्रमुख, सहाय्यक आयुक्त या सर्वांच्या निदर्शनास या सर्व गोष्टी आणल्यात, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई न होता त्या ठिकाणी 3 गाळे आज तयार दिसत आहेत. भविष्यात गाळे करण्याची त्यांची तयारी आहे. तर या सगळ्या गोष्टीला आळा बसला पाहिजे, झालेलं बांधकाम तोडलं पाहिजे आणि ज्यांनी बांधकाम केलं त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हायला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
विधानसभा निवडणुकीचं मतदान काल पार पडलं. ठाण्यात 6 वाजेपर्यंत 60% मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. मतदान पार पडल्यानंतर निकालाची उत्सुकता राज्यात लागली आहे. कोणत्या पक्षाचे आमदार निवडून येतील, कोणत्या पक्षाची सरकार सत्ता स्थापन करेल यावर सध्याच्या घडीला जोरदार चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे EVM रूमसमोर पोलिसांचा आणि राजकीय कार्यकर्त्यांचा मोठा बंदोबस्त लागला आहे. 60 तास EVM रूमसमोर पोलिसांचा आणि राजकीय कार्यकर्त्यांचा बंदोबस्त राहणार आहे. यावेळेला पोलिसांसोबतच पक्षाच्या कार्यकर्त्यांना EVM रूममध्ये थांबण्याची परवानगी देण्यात आली आहे. EVMमध्ये कुठलीही छेडछाड किंवा गडबड करता येऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्तसोबत राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. EVM रूममध्ये 24 तास CCTV कॅमेरे लावलेत. या कॅमेऱ्यांवर निवडणूक आयोग आणि पोलीस कंट्रोल रूम आणि लक्ष ठेवून आहेत. विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून लागण्यास सुरू होईल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी EVM VVPATचा वापर करण्यात आला आहे. त्यासाठी राज्यात एकूण 2,26,624 बॅलेट युनिट, 1,26,911 CUs आणि 1,37,118 VVPATs यंत्रणांचा वापर करण्यात आला आहे.
आणि त्याच्याभोवती 3 लेअरची पोलिसांचा बंदोबस्त आहे. 2 लेअर CRPF आणि नंतर शेवटच्या लेअरमध्ये आपले स्थानिक पोलीस लेवलचे कर्मचारी अधिकारी आहेत.
सर, काउंटिंगच्या दिवशी कशा प्रकारे संपूर्ण नियोजन असणार आहे?
आपण काउंटिंगसाठी आतमध्ये 14 टेबल हे EVM काउंटिंगसाठी ठेवलेले आहेत. 3 टेबल हे आहेत ते पोस्टल बॅलेटसाठी आहेत. एक टेबल हे ETPBSसाठी आहे आणि याच्या पलीकडे टॅब्युलेशन, कॉम्प्युटरवरती टॅब्युलेशन करण्यासाठी अरेंजमेंट केलेली आहे. तसंच ऑब्झर्वर, RO आणि ARO यांची पण तिथे अरेंजमेंट केलेली आहे. हमाल जे असतील काउंटिंगचं ज्या दिवशी काउंटिंगच्या दिवशी जेव्हा सकाळी स्ट्रॉंग रूम उघडली जाईल त्यानंतर हमालाद्वारे वाहतूक करून सर्वात पहिले 8 वाजेपर्यंत जेवढी काही आपल्याकडे पोस्टल बॅलेट पेपर्स आलेले असतील त्यांचं काउंटिंग सुरू करणार. त्याच्यानंतर अर्ध्या तासाने म्हणजे सकाळी 8:30 वाजता आपण EVM strong room उघडून त्याच्यातून EVM बाहेर काढणार आणि त्याचं काउंटिंग सुरू करणार आहोत.
महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित लढत मानल्या जाणाऱ्या मुंब्रा कळवा मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नजीब मुल्ला निवडणुकीच्या रिंगणात असून मतदान प्रक्रिया पार पडली. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे यांना उद्देशून एक पोस्ट केली आहे. यामध्ये आव्हाड यांनी तिघांचेही आभार मानत तुमच्यामुळे माझ्या मतदारसंघात निवडणूक कशी लढवावी हे शिकलो असल्याचं आव्हाड यांनी टाकलंय. आव्हाड यांच्या एक्सपोस्टमुळे नेमकं त्यांना काय म्हणायचंय याबाबत आता राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. गेल्या 3 टर्मपासून जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कळवा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. चौथ्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या विरोधात मुस्लिम चेहरा म्हणून अजित पवार गटाकडून नजीब मुल्ला यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर आव्हाड यांनी अजित पवार तर अजित पवार यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्याचा पठ्ठ्या असा उल्लेख करत त्यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर ही निवडणूक दोन्ही राष्ट्रवादीने प्रतिष्ठेची केली होती. कळवा मुंब्रा मतदारसंघ हा कल्याण लोकसभा मतदारसंघात येत असून या मतदारसंघाचं नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे करतायत. त्यामुळे नजीब मुल्ला यांच्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मतदारसंघात आणि विशेष करून कळवा नाका या ठिकाणी जाहीर सभा घेतली होती.
एकनाथ शिंदेना काढूनच टाकणार होती तर माझ्यासारख्याला वाईट वाटतं. भले त्यांनी मला मदत नाही केली, त्यांनी मला पाडायचा प्रयत्न केला, त्यांनी 5 वर्षात एकदाही मदत नाही केली, सगळं करतं. किती नाही म्हटलं तरी आपल्या बाजूलाच राहतो मुख्यमंत्री, बरं वाटतं ना. बाकीचं वैर सोडून द्या. किंवा अनेक अनेक वेळा मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे, चलताय. मुख्यमंत्री माझ्या घराच्या बाजूला राहतो, ही सन्मानाची मानाची बाब. जर उघडपणाने बीजेपीवर म्हणत असतील मुख्यमंत्री झोप येणार नाही, याचा अर्थ बीजेपीचा कुठेतरी काहीतरी प्लॅन झालाय.
ते काय त्यांच्या त्यांच्या शेजारचे मुख्यमंत्री होते.
त्यांच्या
त्यांच्या शेजारचे मुख्यमंत्री.
काय सांगतो पवार साहेबांच्या मनात आलं जा जितेंद्र तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ मला नाही घ्यायची सांगू शकतो.
मतदानाचा टक्का किमान 75% घेऊन जाण्याचा चंग ठाणे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी बांधला होता. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्नही करण्यात आले होते. मात्र इतकं करूनही मतदार राजा काही पावला नाही. सकाळी धीम्या गतीनं झालेली सुरुवात 11 वाजल्यानंतर मतदान केंद्रांवर गर्दी वाढलेली दिसली, मात्र त्यानंतर ती पुन्हा ओसरली. त्यामुळे दिवसाअखेर जिल्ह्याचं मतदान सरासरी 50%पर्यंतच राहिलं. मागील अनेक निवडणुकांच्या मतदानाचा टक्का हा 50%च्या आसपास घुटमळत असल्याचं पाहायला मिळालंय. या विधानसभा निवडणुकीतही हे मतदान 75%पर्यंत घेऊन जाण्याचा चंग जिल्हाधिकारी शिनगारे यांनी बांधला होता. त्यासाठी विविध योजना, विविध युक्त्या योजल्या होत्या. मात्र इतकं करूनही मतदार राजा केंद्रापर्यंत पोहोचला नाही. तर चोख व्यवस्था करूनही अनेक केंद्रांवर EVM machine नादुरुस्त, मंदपणे चालत होत्या. तर काही केंद्रांवरील कर्मचारी विनाकारण टंगळमंगळ करत असल्यानं केंद्राबाहेर गर्दी वाढलेली दिसली. त्यामुळे नाराज झालेले मतदार मतदान न करताच रांगेतून बाहेर पडून निघून गेले. या आणि अशा अनेक कारणांमुळे जिल्हाधिकाऱ्यांचा 75% प्रयत्न अपुरा पडला. बुधवारी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान विठाबाई पाटील या 113 वर्षीय महिलेनं ठाणे शहरातील एका मतदान केंद्रावर मतदान केलं. यावेळेला त्यांच्यासोबत त्यांच्या सुना, नातवंडांसह इतर कुटुंबीयही उपस्थित होतं. मिळालेल्या माहितीनुसार यावेळेला विठाबाई पाटील यांचे पुत्र शरद पाटील म्हणाले की त्यांच्या आईचा निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग हा त्यात जिवंत असल्याचा पुरावा आहे. विठाबाई मतदान केंद्रांवर पोहोचल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. श्री साईनाथ सेवा समितीच्या 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन. शास्त्रीनगर येथील आरोग्य केंद्राच्या जागेवर भूमाफियांचं अतिक्रमण आणि राज्यभरात कोणती सरकार स्थापन होणार यावर जोरदार चर्चेस सुरुवात. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.